नमस्कार. मुकादमांच्या घरात रमाचं श्राद्ध घातलं जात असतं. रमाच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून ते गुरुजींना बोलवून तेरावं घालत असतात. रमाच्या फोटोला हार घातलेला असतो. ते अक्षय बघतो आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो येतो आणि म्हणतो, काय चाललंय हे तुमचं? आत्ताच्या आत्ता हा सगळा प्रकार बंद करा. आणि रमाच्या फोटोला घातलेला हार काढून फेकून देतो आणि तिथल्या त्या गुरुजींना पळवून लावतो. म्हणतो, चला उठा, निघा आता. अहो, जिवंत माणसाचं श्राद्ध कसलं घालताय, कळतं की नाही तुम्हाला? माझी रमा कुठेही गेलेली नाहीये, ती येणार आहे परत, उगाच तिला मारू नका. तेव्हा शशिकांत म्हणतो, अरे बछड्या, असं काय करतोयस? अरे गेलेल्या माणसांचं श्राद्ध घालावं लागतं तरच त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तेव्हा अक्षय म्हणतो, शशिकांत मुकादम, तू तर बोलूच नकोस. तू काय माणूस आहेस ना, काय लायकीचा आहेस हे मला चांगलं माहीत आहे. तेव्हा सीमा म्हणते, अरे अक्षय, यावेळेस बाबा बरोबर बोलतायत. अरे आपल्याला श्राद्ध घालावंच लागेल. तेव्हा अक्षय म्हणतो, आई तू तू सुद्धा असं करतेस? त्यानंतर पार्वती आजीला काय करावं ते समजत नाही. मग पार्वती आजी रमाच्या तेराव्याला बनवलेलं जेवण असतं ते बाहेर घेऊन येते आणि म्हणते, रमा जिथे कुठे असशील ना तिथे तुझ्या आत्म्याला शांती लाभो. आणि तिला ते जेवण ठेवत असते. तेवढ्यात समोरून इकडे नैना आणि माही येतात. नैनाचं घर गेल्यामुळे नैना आणि माही आता मुकादमांच्या घरात राहायला येतात. तेव्हा अक्षय म्हणतो, आजी तू बघशीलच, एक ना एक दिवस माझी रमा या घराचं माप ओलांडून नक्की परत या घरात येईल. तेवढ्यात तिथे माही आणि नैना येतात. तिथे असलेल्या तांदळाच्या डब्याला माहीचा पाय लागतो आणि सर्व तांदूळ खाली पडतात. ते बघून सीमाला आनंद होतो. सीमा म्हणते, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच आहे. आणि घरामध्ये शेवटी मुकादमांच्या घरामध्ये माही येते. माहीला बघून घरातले सर्वच जण हादरतात. अक्षय म्हणतो, माझी रमा, आणि धावत येऊन अक्षय माहीला मिठी मारतो. अक्षय मिठीतून माहीला सोडतच नसतो. माही सोडवण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र सीमाला धक्काच बसतो, कारण सीमाला माहीत असतं की ती रमा नाही तर माही आहे म्हणून. मिठी मारलेल्या अक्षयला माही ही ढकलून देते आणि म्हणते, don't touch me. आत्ता मात्र माही असं बोलल्याबरोबर सगळ्यांनाच धक्का बसतो. अक्षय तर हादरूनच जातो. माही म्हणते, मला हात लावायचा नाही, मी तुमची रमा नाही तर माझं नाव माही आहे. ते ऐकून सगळ्याच मुकादमांना जबरदस्त धक्का बसतो. तर आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.